Kalyan पोलिसांचा एक अजब कारभार समोर आलेला आहे. एका दोन वर्षांच्या चिमुरडीवर खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. न्याय द्या, निरपराध चिमुरडीचं नाव वगळा अशी कुटुंबियांनी मागणी केलेली आहे. मोहने मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे परिसरात संतापाचं वातावरण पसरलेलं आहे. Kalyan च्या मोहने परिसरात दोन दिवसांपूर्वी फटाक्यांच्या वादामधून दगडफेक आणि तोडफोडीची घटना घडलेली होती. या दगडफेक प्रकरणी पंचवीस ते तीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या यादीमध्ये दोन वर्षांच्या लहान मुलीचंही नाव असल्यानं स्थानिकांनी संताप व्यक्त केलाय. न्याय द्या, निरपराध चिमुरडीचं नाव वगळा अशी मागणी पीडित मुलीच्या कुटुंबियांनी केली आहे.
फटाकड्याच्या स्टॉलवर भांडण झालंय, त्यांचा आणि आमचा काही सध्या संबंध नाहीये. अं, त्यांनी येऊन दगडफेक केली आमच्या एरियामध्ये. मग आम्हाला सगळ्या महिलांना लागलं, हे झालं, आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो. मग त्यांनी आम्हाला दवाखान्याची चिठ्ठी दिली. चिठ्ठी दिली, मग आम्ही दवाखान्यात गेलो. मग त्यांनी उपचार केला, आम्ही घरी आलो. तर दुसऱ्या दिवशी आम्हाला माहिती पडलं माझ्या मुलीवर तीनशे सात गुन्हा दाखल झाला आहे हाफ मर्डरचा. मग त्यांनी काय बघितलं नाही काय नाही, तरी पण माझ्या मुलीवर त्यांनी गुन्हा दाखल केलाय. मग पोलीस काय करतात, आमच्या गरिबांना न्याय देतात का नाही?
आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी आतिश भोईर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आतिश, नेमका हा काय प्रकार आहे? एका दोन वर्षाच्या चिमुरडीवर गुन्हा दाखल झालाय.
हा, नक्की. दोन दिवसापूर्वी मोहना परिसर आहे, इथे ना दोन गटामध्ये फटाक्याच्या वर्णा हाणामारी झालेले, मोठा राडा झालेला. त्याच्यामध्ये दोन वर्षाची जी एक चिमुकली मुलगी आहे तिचं नाव जो आहे तो पोलिसांनी हे नोंद केलेली आहे, तिच्यावरती आरोपपत्र दाखल केलेलं आहे. जेव्हा न्यायालयामध्ये हजर केलेले जे आरोपी आहेत त्यांच्यानंतर माहिती पडलं की दोन वर्षाच्या मुलीवरती पोलिसांनी त्या मुलीवरती तीनशे सातचा गुन्हा दाखल केलेला आहे. दोन वर्षाची चिमुकली मुलगी आहे तिच्यावरती कशा प्रकारे हा गुन्हा दाखल केला असं वकिलांनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर पोलिसांनी न्यायालयाला सांगितलं आलं की हे चुकून झालेलं आहे. एवढा मोठा निष्काळजीपणा जो आहे पोलिसांना करण्यात आलेला आहे. कारण की जेव्हा राडा झालेला त्यावेळेला पंचवीस ते तीस जण होते आणि दोन्ही गटाच्या लोकांना अटक सुद्धा केलेली. मात्र ही चिमुकली जी मुलगी आहे तिचं नाव कसा का नोंदवला आला नोंदवण्यात आलेला आहे, त्यावरनं संपूर्ण परिसरामध्ये तणावाचं वातावरण म्हणजे पोलीस हे करतात काय यावरनं हे स्पष्ट होत आहे.
हो, नक्कीच आतिश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.